S P N news, आवाज नाशिकचा.
भारत माता की वंदे मातरम, वंदे अगर इस देश में रहना होगा तो।
मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नरेंद्र मोदी यांनी घेतली तिसऱ्यांदा भारतीय पंतप्रधानपदी शपथ. त्याच अनुषंगाने सातपूरला साजरा करण्यात आला आनंदोत्सव. सविस्तर वृत्त असे, माजी नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर आणि सौ कल्पना पाटोळे तसेच सातपूर महिला मंडळ कार्यकारिणीतर्फे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतल्याबद्दल लाडू वाटप करून सातपूरला आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर आणि माजी नगरसेविका सौ माधुरीताई बोलकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली.
माननीय नरेंद्रभाई मोदी मोदी साहेबांनी आज तिसऱ्या वेळेस पंतप्रधानाची शपथ घेता येते, त्यासाठी आम्ही सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळे ना खूप आनंद झालेला आहे. म्हणजे सगळ्या देशभरात हा खूप आनंद झालेला आहे. त्याच्यामुळे आज इथं आम्ही छोटासा हा आम्ही आनंद उत्सव साजरा केलेला आहे. लाडू वाटून ढोल ताशा नाच गाणे करून इथं आम्ही आज तो आनंद व्यक्त करतोय.
आपण वेगवेगळे उपक्रम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आयोजित करत असतात, त्याबद्दल सांगा.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून खूप काही योजना असतात, परत छोटे मोठे सगळे कार्यक्रम आम्ही प्रभागामध्ये घेत असतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जे काही कामं होतात, ते आमचे वरुण पक्षाचे नेते असतात, ते आम्हाला जे कामं सांगतात आम्ही ते पूर्ण पार पाडत असतो.
महिलांसाठी पण नरेंद्र मोदींचं खूप चांगलं काम आहे, त्याबद्दल काय वाटतंय?
हो, माननीय मोदी साहेबांचे महिलांसाठी खूप चांगलं योगदान आहे. जे विधवा पेन्शन असतील, निराधार महिलांना जी पेन्शन चालू केली, जी पंच्याहत्तर वयानुसार ज्या महिलांना पेन्शन चालू केलेली आहे, परत महिलांसाठी बचत गट असतील, छोटे छोटे जे बचत गटांसाठी निधी असतो तो महिलांना मोदी साहेबांच्या माध्यमातून मिळत असतो.
आज आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी भारताच्या पंतप्रधान पदाची तिसऱ्या वेळेस शपथ घेत आहेत. त्याबद्दल आज प्रभागाच्या माजी नगरसेविका माधुरी बोलकर व महिला आघाडी व पाटोळेताई यांच्या माध्यमातून आपल्या विभागात लाडू वाटप हा चा कार्यक्रम जोरदार पार पडलेला असून मोदी साहेबांच्या बाबतीत सांगायचं झालं तर त्यांनी हा विश्वविक्रम केलेला आहे. बस सतत जास्त दिवस व वर्ष किंवा महिने म्हणता येतील पंतप्रधान पदा पदी ते विराजमान झालेले. अजून ती आता पुढचे पाच वर्ष ते भारताचा अजून उंचीवर नेतील.
आणि सबका साथ सबका विकास या माध्यमातून त्यांनी दहा वर्षात चांगल्यापैकी कामं केलेली आहेत आणि राहिलेल्या अजून पु- येणाऱ्या पुढच्या पाच वर्षात ते चांगल्यापैकी कामं करतील ही निश्चित आम्ही आशा बाळगतो. आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज व प्र प्रभागातील इतर नागरिक सर्वच यांच्या माध्यमातून आनंद उत्सव साजरा करण्यात आलेला आहे. तसेच प्रभाग क्रमांक दहा मधील नागरिकांनी आमच्या महाविकास आघाडीला भरभरून आघाडी दिली, त्याबद्दल महा सॉरी हा प्रभा प्रभाग क्रमांक दहा मध्ये महायुतीला प्रभागातील नागरिकांनी भरभरून आघाडी दिली, त्याबद्दल प्रभागाच्या नागरिकांचे, मतदारांचे आम्ही मनपूर्वक आभारी आहोत. असाच आशीर्वाद असू द्या. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी सौ प्रतिभा देवरे, प्रतिभा पाटील, वैशाली वाघ, शीतल लगड, रुपाली कांदळकर, संगीता पाटील, मनीषा पाटील, दराडेताई, माधुरी खांडगे, परी गिरासे तसेच सामाजिक कार्यकर्ते गणेश बोलकर, राजेंद्र दराडे, अजय लगड, किरण देशमुख, धनंजय भांबरे, प्रकाश सेवाळे, भाऊसाहेब देवगुंडे, प्रभाकर पाटील, दिनकर शिंदे, निखिल अमृतकर व प्रभागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी फटाक्याची आतिषबाजी देखील यावेळी करण्यात आली. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.